मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आता फलटण तालुक्यातील बरडच्या पालखी तळाजवळ असणाऱ्या फाटीवरती आणि या ठिकाणी गोखळी गावचं भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं आहे आणि आज बकासूरसुद्धा आदतच्या मैदानामध्ये बऱ्याच दिवसानंतर सहभागी झाला आहे आणि या मैदानामध्ये बकासूरसोबत पळालेला गोल्या 9950
हो. गोल. 50.
ह्याची आपण मुलाखत घेतोय आणि मुलाखत पण तशीच विशेष आहे, कारण की मैदानामध्ये या आदतची खूप चर्चा झाली. दादा, काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव सूर्यकांत आहे.
हां, गाव कुठलं?
नेवरी.
नेवरे.
हां.
आणि हा गोल्या कुठला आहे, याचे मालक कोण आहेत?
मालक विशाल शेठ माने मायणी.
हां, मायने. बरं. आणि आता ह्याचं कितवं मैदान आहे?
आठवं मैदान आहे.
आठवं मैदान आहे. 8 मैदानं कोणती कोणती मैदानात ते सहभागी झाला?
एकच मैदान मार खाल्लाय. एकच मैदान मार खाल्लाय.
हां, पहिलं कुठलं मैदान?
मार खाल्लेला श्रीनाथ केसरी फक्त.
हां
ती पण आमच्याकडनं सुटलं नाही वासरू, तासात गेलं खाली, म्हणजे आम दाबाजी नादा तासात गेलं म्हणूनच.
हां, बरं बरं.
आणि पहिलं मैदान हजार माची, दुसरं मैदान विंग.
हां हां
आता सांगता येणार नाही, 7च्या 7 मैदान गोरलं. सिद्धेश्वर कोरलेला 2-3 नंबर काहीतरी झालाय. जयराम स्वामी हजार माचीत आणले आम्ही.
हां, पहिलं मैदान कुठलं म्हणाल तुम्ही? हजार माचीत कोण होता पायरा?
सरपंच देगावांचा,
हां, त्यानंतर दुसरं
मल्हार दुर्दवाडीचा.
मल्हार. कुठल्या मैदानात पण?
2-3 मैदान विंगात पळालोय.
हां
परत तडवळे, आटपाडी तडवळे, परत जयराम ह्याच्यात सिद्धेश्वर कुरोलीत सलग 3 मैदान पावलं, सलग 3 मैदान ती गाडी राहिली.
हां, बरं. आणि एक नंबर कुठे कुठे झालेत?
एक नंबर अजून नाही झाला, पण 2 आणि 3 असं झालं. कारण वासरू बारीक आहे ना, सगळ्या मैदानात कुठल्या आम्ही जिथे ज्या ज्या मैदानात गेलोय त्या त्या मैदानात सगळ्यात बारक वासरू हेच आहे.
2 आणि 3.
त्यामुळे काय होतं, याला ताकद नाही ना अजून.
हेच आहे सर. बरं
ज्या दिवशी ताकद येईल त्या दिवशी आपल्याला चांगल्या चांगल्या बैला, आता याला ताकद आल्या म्हणून आपण बकासूर घातला.
बरं,
नशिबानं आपल्याला तो बैल भेटला, त्या बैलात पळायला म्हणजे सुखाचं नाही. आणि तो बैल भेटणं पण एक नशिबाचा भाग आहे.
बरोबर. हां, बरं बरं.
तो बैल भेटत नाही सहजासहजी कोणाला. एक नशीब आपलं चांगलं म्हणावं लागेल किंवा शेटचं नशीब चांगलं म्हणावं लागेल.
हां
आणि मुळात ती शेट असा माणूस आहे की त्या माणसाचं मन लय साफ आहे, त्यामुळं असं पैरं पण भेटत गेलं.
हां, बरं बरं बरं. आणि त्याची इतकी चर्चा झाली, त्याची शिंग कोणासारखी?
आता सांगायला गेलं तर 2-3 बैलात जात ते.
हां
आता काय जण भुंगा म्हणतील, काय जण बावधाचं लक्ष म्हणतील, म्हणजे बरीच बैल आहेत.
हां, अजून? आणि बरेच चर्चा झाली, त्याला शिफ्टीचा गोंडा करूनच पळायची सगळी.
हो हो, पहिल्यापासून त्या शिफ्टींचा दांडा जर एकदा वर केला, म्हणजे दांडावर केला तर कडवर शक्यतो नाही माग.
होय. हां हां, नाही म्हणजे पार निकालापर्यंत त्याची लई चर्चा झाली पहिल्यापासून.
हो, निकाला परत एक सारखं. हो, पहिल्यापासून. ज्या दिवशी मैदानात आणले म्हणजे काढले आम्ही, आणले की मला वाटतं दुसऱ्या दिवशीच लय लांब आणले, जवळजवळ याला नाही 450-500 किलोमीटर लांबून आणले.
हां, किती दिवस झाले आले आपल्याकडे?
जवळजवळ आता एक 1.5 महिना झाला असेल.
1.5 महिना.
हो.
तिकडचा डाएट कसा होता आणि तुमचा डाएट कसा आहे?
काय नाही, सेमच आहे. डाएट वगैरे काय नसतं वेगळं.
हां,
वैरणच त्याच्यावर असते.
बरं, काय पण काय खुराक काय होता तिकडचा, तोच कंटिन्यू केलाय का वेग?
नाही, आम्ही काय विचारलं की बघा दूध फक्त म्हणले बाबा पाजा, मग दूध फक्त त्याला 3 लिटर आहे, सकाळी 3 लिटर आणि संध्याकाळी 3 लिटर.
हां, कुठलं गिर गायचं आहे कसं आहे?
नाही नाही, दिशी ह्याच्या जर्शी काय, हा 3 लिटर संध्याकाळी, हां तेवढ्यावर जाईल.
जर्शी कुठलं असेल ते 3 लिटर सकाळी. बरं मित्रांनो बघा, हे 3 लिटर एवढे होय.
त्याच्यासाठी गैच आहे सेपरेट.
हां हां, गाईचं आहे सेपरेट.
सेपरेट गाई घेतली का याच्यासाठी? आणि मालकांविषयी काय सांगाल, मालक काय करतात व्यवसाय वगैरे?
मालक गोरखपूरला असतात दुकानला, स्वतः दुकानदार आहे, दुकानदार आहे सोना चांदी.
बर, कशाचं? सोन्या चांदीचं.
हां गोरखपूरला.
गोरखपूर बरेच लांब आहे.
हा लांब आहे, ते येतच नाही. त्यांनी वासरं बघितलीच नाही, पहिल्यांदाच बघितली त्या दिवशी वासरं. आम्ही अर्जुनबरोबर पळालो उर्मिला ताईच्या, त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी वासरं बघितली.
हां, बर बर बर
आम्ही वासरं घेतल्यापासून त्यांनी बघितलीच नव्हती वासरं.
बर बर बर
त्यांनी आत्ता मागच्या 4-8 दिवसापूर्वी आम्ही पळालो अर्जुनबरोबर ताईंच्या, त्यावेळी त्यांना वासरं कळाली.
बर बर. एवढा विश्वास दादा?
हा विश्वास, तेवढा विश्वास. अजून त्यांना सांगतो का तुम्हाला, त्यांना माहीत पण नसतं की बैल पळणार कुठ्यात, खोंड पळणार कुठ्यात, काय कुठे, त्यांना माहितच नसतं.
बरं, आता तुमच्याकडे कुठली कुठली बैल आहेत अजून?
ही दोनच आहेत आत्ता पळवायला.
तेवढे तर आदतच दोन.
हो आदतच आहेत दोन.
आणि श्रीनाथ केसरीला कशात पळाला, आदत का दुशात?
आदतच आता, आदत आहेत म्हणल्यावर आदतच.
आदत मग आदत मध्येच पळावलं. कोण होतं त्या जोडीचा श्रीनाथ केसरी?
त्याच्याबरोबर होता निलेशदादा काळे यांचा नखऱ्या, शाकीर ड्रायव्हरने गाडी आणली त्याची.
नखरे. हां हां हां.
त्याच्याबरोबर ह्याचीच गाडी पळती, 3-4 मैदान राहिली म्हणून तीच गाडी आणली. तिथं म्हणजे असं म्हणत नाही मी की म्हणत नाही मी की गुलाल म्हणजे फायनल एक केला असेल, दोन केला असता.
थोडंसं उन्नीस बीस झालं थोडंसं.
आमच्या नशिबान म्हणजे नशिबान हुलकावून दिली, नशिबानं ह्याची गाडी सुटली नाही.
हां,
म्हणजे आमचं सुट्टी मग होता ना, दाबायला गेला आणि झेंडा पडला, त्यामुळे गाडी फिरली.
बर.
फिरून पण ज्या गाडीने 5 नंबर केला त्या मैदानात, त्या गाडीला आपण म्हणजे बऱ्यापैकी टाकाटाकीत उतरली गाडी एवढं हे करून.
हां, म्हणजे घासाघाशी झाली
हा मग ती पण बैल चांगली पळतात, पण आपल्याला नशिबानं साथ नाही दिली.
त्यात, त्यांच्यात थोडीच थोडं तुम्ही पळाला.
हो पळाली पळाली, कारण ती पण शेवटी बैल आहेत, पळतात ना चांगली.
बैल आहेत नामांकित नंदीत.
हो नामांकित बैल आहेत.
बरोबर. आणि आज कोण आहे जॉकी, कोण होतं गटाला?
पाटील ड्रायव्हर तामखडा.
पाटील ड्रायव्हर होतं मित्रांनो. फाटी कशी पळायला?
फाटी आहे चांगली, काय अडचण नाही, पण थोडी उराटी असल्यामुळे थोडं वासर काय होतं गोड्यागत पळतं जरा नाही खड्या मात्यानं बला मागत, सातारच्या बला मागत.
हां, टाप टाप बलमागत आपला राजधानी एक्सप्रेस बलमासारखे त्याच्या टाप आहेत.
हा त्याचं पळणं पळत असं असल्यामुळे काय होतं, थोडं खड्या मात्यानं पळण्यामुळे थोडं त्याला उतारायला जरा प्रॉब्लेम येतो, बाकी नाही काय अडचण.
प्रॉब्लेम येतो. पण आजचं काय
शेवटी हाच देवाचं गाड्यात आहे म्हटलं नेतोय त्याला, काय अडचण नाही.
बरोबर आहे, देव आहे म्हणल्यानंतर नेणारच आहे आणि त्याच्या पाठीमागच तो बसलाय बघा, बघितलं.
हा नेतोय त्याला. हा तिकडे बघू त्याच्या आशीर्वादानं आज काय घडलं तर.
बरं, काय घडलं ते घडलं. आणि मग
अहो झोपला जोट्या घालेला तवाच आम्ही जिंकलो.
होय का?
गुलाल राहू नाही राहू हे नंतरचा विषय.
बरं बरं.
हा जोट्यात आला तर झालं ना आपलं सगळं, आतापर्यंत जे केलेलं सगळं सार्थक झालं ना.
बकासूरच्या बरोबर जोट्यात. बरोबर,
सगळ्यात मोठा विषय म्हणजे शेटला नाद लागायचं कारणच बकासूर आहे.
बकासूर आहे.
बकासूर आहे.
हा
कारण थारचं मैदान जेव्हा पहिलं झालं होतं का नाही त्यावेळेला,
चंद्रहार दादांनी रुस्तम हिंद केसरी घेतलं होतं.
हा,
त्याच्या आधी बैलगाड्या ही काय ते माहितीच नव्हतं, पण त्यावेळेला ही चर्चा ही ऐकून ती बघायला लागलं आणि मग त्याच्यानंतर एक 2-4 महिन्यांना बैल आम्ही
बर. हां
आणि त्यांचं नशीब पण एवढं चांगलं म्हणावं लागेल
घेत गेलो.
हां.
की जशी बैल घेतली तशी मला वाटतं त्यांचा गुलालच हटलेला नाही. आणि
दोन्ही नंदी
ह्याच्या आधी संघर्ष मोठा आहे.
ह्याच्या मागं
लय मोठा संघर्ष.
ह्याच्या आधी त्यांनी 1.5 करोड रुपये असं नादात घालवले.
संघर्ष फार मोठा आहे.
होय.
हो
1.5 करोड रुपये.
बर बर.
त्यांना बैलच नाही लागली.
एक तर सहज गेला
नियोजन कुठं व्यवस्थित होत नव्हतं, कुठं काहीतरी
नियोजन बैल काय जरा फसवणूक कुलकवणी कायमच नशिबात असते त्या.
आज पण म्हणजे त्या बैलावर पळायची आमची श्रीनाथ केसरीला इच्छा होती.
पण आज
श्रीनाथ केसरी सुद्धा.
हा, म्हणजे लय मोठं बोलत नाही, लय म्हणजे लय मोठी इच्छा होती आणि मग त्याच्यावर आमचं बोलणं पण झालं होतं.
हां, अजून काय सांगाल?
मला विषय मी बोलतो
काय नाही, ते श्रीनाथ केसरीला लय पळायची इच्छा होती. मामाचं माझं बोलणं पण झालं होतं त्याच्यावर.
बर बर.
पण काय जरा राहिलं थोडक्यात आदल्या दिवशी आमचं पायरा कॅन्सल झालं.
दादा, पण ही दोन्ही पण हो पण आदत
मग मला तुषारभाऊ तुम्हाला एक खरी गोष्ट सांगा, हे काहीच नाही, हे काहीच नाही म्हणतोय मी.
हां हां हां,
त्याच्याच पुढे हे ना झिरो म्हणावं लागेल.
बर बर, त्याच्या पुढं.
हा, आज जरी बकासूर बरा पळाला तरी त्याच्या पुढे झिरो म्हणावं लागेल.
हां
त्याला गती अशी आहे, आत्ता त्याला बैल असा होता, बैल चांगलाच होता, पण काय नशिबानं साथ नाही दिली, फॉल झाली गाडी.
हां हां, कोणाबरोबर पळाला?
नाशिकचा बैल आहे
नाही नाही, ह्यो पहिला कोणाबरोबर पळाला?
अर्जुन
अर्जुन बर उर्मिला त्यांच्या चंद्या.
अर्जुन. नाव काय ह्याचं?
चंद्या
चंद्या.
हा, त्याला गती अशी आहे ना
99
हां,
की कुठल्याच बैलाला तो हे
आत्ता सुद्धा गाडी बरोबर 5 टांग्यानं गाडी लागली, पण घाटाला
फक्त थोडंसं
19-20 झालं.
तास सुट्टी झाली नुसतं बायला
19-20 होत असतं, थोडंसं नियोजन हे झालं.
हा, नशिबानं आज नेक्स्ट टाइम
पण ती पण गाडी तुमचा पैरेकरी पण चांगला पळाला आजचा.
चांगला पळाला
3-4 टांग्याचा फरक होता
100
बैल, चांगला पळतो, पण काय आता नशिबाने जरा
नशिबाने. आणि दुसरं म्हणजे 99-50 का
9950 त्यांचा ब्रँड आहे ना, म्हणजे
त्यांचा ब्रँड आहे ना.
ब्रँड?
जे दुकानदार आहेत ते 9950 म्हणतात ना, ते
हां हां,
हॉलमार्क असतो ना,
मार्क वगैरे असतो त्याचा.
बरं बरं.
तेच ते जसं 916 असतं, परत 99 काय काय बरंच असतं, त्यातलं 99-50.
ज्या पद्धतीने आपला बरं, ज्या पद्धतीने आपला चटणी भाकरीवरचा पैलवान आहे घरणीकरांचा राजा, त्याचा पण 99-50च आहे आणि ह्याचा पण 99-50च आहे मित्रांनो.
हो
त्याचबरोबर आता दोन मैदान येतात, एक म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं संपन्न होणार पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आणि दुसरं म्हणजे श्री दत्त जयंतीनिमित्त आयोजित केले जाणारं वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान.
हा, हो, वडकेचं मैदान.
तर कसं काय दोन्ही मैदानाचं नियोजन असेल?
हो, आता आपण ह्याचं पुसेगावचं अजून काही केलेलं नाही आणि वडकीच्या मैदानात आपली घरचीच गाडी पळणार आहे.
बरं, आणि बरं,
घरचा ड्रायव्हर, घरचीच गाडी, घरचा छकडा, सगळं घरचा, सगळा साराजम घरचाच.
बघा मित्रांनो, बघा घरचं वडकीत घरचीच गाडी का पळवायची दादा?
चांगले आहेत आपलं वासरं पळते चांगले. आणि वडकीच्या मैदानात जरा हाय डोक्यात की घरचीच गाडी पळवावी, काहीतरी आपल्या माणसांच्या नजरेत येईल,
म्हणजे वडकीत काहीतरी कमाल करेल हिंदकेसरी वज्रात येतील.
उजेडात येतील वासरं आपली. हो, आता आहेतच, आता बकासूर बरोबर पळते वासरू म्हणजे उजेडातच म्हणावं लागेल थोडंफार, पण तरी पण घरची गाडी आदत आदत पळायला तर काय जर घडेल ही आम्हाला गॅरंटी.
बरं बरं, आणि गॅरंटी. आणि वडकीच्या मैदानात गट पास करणं म्हणजे
हा, अहो नशीबच म्हणावं लागेल. तिथं तर गुलालो, तिथंच गुलाल, सेमीला काय होईल ते नंतरचा
नशीब
गटपास म्हणजे गुलालच म्हणायची बारी आता.
विषय. हा
गुलालच म्हणायचं. बरं, आणि आजचा जाता आता एक शेवटचा प्रश्न महत्वाचा, आजचं नियोजन कसं काय झालं बकासूर कसं?
हा, सगळे नियोजन फक्त आणि फक्त या वासरांचे, म्हणजे विशाल शेठ यांच्या वासरांचे नियोजन फक्त प्रथमेश मामाने स्वतः आणि योगेश दोघंच करते.
बरं, एवढे दोघा जणांनीच केलं.
हा, दोघांनीच करा, आम्ही विचारतच नाही काय दुसरं.
बरं बरं,
बैल धुवायचं आणि घेऊन यायचं.
काय झालं माहिती आहे का, आता मामांचं मुलचं माझं संबंध पहिल्यापासून नाही, बैल पळतोय बाकासूर तेव्हापासून संबंध आहे.
हां, बर
म्हणजे त्यांनी का मला स्वतःहून फोन केला, आपण गाडी पळवूया. कधी मी त्यासनी फोन केलाय गाडी पळवूया. याच्या अगोदर कमीत कमी 7 ते 8 वेळा आम्ही वजीर असेल आमचा त्याच्याबरोबर बैल पळवलेले ते गावच्या मैदानात दरवर्षी मला बैल असतो बकासूर.
बर,
हा, काल मला मामाचा 4 वाजता फोन आला, आम्ही पाहणार होतो उद्या 1000 मागच्याला शूटर ते शूटरचं नियोजन झालं होतं, शूटर ते पाहणार होते 1000 मागच्याला.
हां, बर, हां हां,
मामाचा फोन आला, नियोजन काय केलं वासराचं काय, म्हणून आपलं म्हणलं काय नाही केलं, म्हणलं मी आपलं सांगितलं, म्हणजे अजून चाललंय म्हणलं. मामा म्हणले चालतंय म्हणजे मग कसं कसं होतं बघूया. मामाने कायमच मला साथ दिली. मला कधी म्हणजे असं नाही की बाबा मानावं लागलं काय मला मी कधी फोन केलाय, मला बैल नाही कधीच म्हणलं नाही.
तुषार भाऊ, त्या माणसाला खरंच मानावं लागेल बरं का मामांना, कारण अहो
घरात बसून सगळे नियोजन.
हो, घरात बस.
त्यांनी स्वतः फोन केलाय मामांनी,
आणि असं नाही म्हणजे मग 2 रुपये घेतले होते किंवा काय नाही, काय सुद्धा नाही. मला काल फोन आला, बैल वासरू ती गाडी आणून या. ठीक आहे म्हणलं चालतंय, बैल घेऊन आलो गाडी.
कारण एक दोन मैदानात फोन केलता ना प्रथमेशनं, मग मामा म्हणले मी स्वतः तुला फोन करतो.
श्रीनाथ केसरीला आमची चर्चा चालली होती ना पळवायची गाडी, तेव्हा असं लय बारीक होतं.
चला दादा, असंच चांगले चांगले पैरे करा आणि चांगले मोठी मैदान आहेत आगामी आणि आजच्या मैदानासाठी फायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.